तलवार होऊन गेले, अन्याय अन्यायाविरुद्ध प्रहारून गेले. होते ते गरीबच, पण ते या जगाचे कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवत होते त्यांना, पण ते या जगाला घडवून गेले. अरे, अजूनही कसं कळत नाही यांना? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. त्यांच्या नावातच त्यांची विशेषता आहे. बाबासाहेब म्हणजे काय, तर बा म्हणजे बाणेदार ते स्वभावाने, बा म्हणजे बारकाईने अभ्यास करणारे, सा म्हणजे साधक ते बौद्ध धर्मांचे, हे म्हणजे हेतू ज्यांच्या मनात सर्वसामान्यांच्या विकासाचा, आणि ब म्हणजे बदल समाजात घडवून आणणारे. आणि आंबेडकर म्हणजे काय, तर आ म्हणजे आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणणारे, बे म्हणजे बेधडक चवदार तळ्याचा सत्याग्रह करणारे, क म्हणजे कर्ते समाज उन्नतीचे, र म्हणजे रचयिते भारतीय संविधानाचे. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. भीमा, बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक नावातून त्यांना ओळखले जाते. आणि अन्याय अत्याचार करणार सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला अन्न, प्यायला पाणी आणि चालायला रस्ता मिळणं सुद्धा खूप कठीण होतं, अशा दीनदलितांची व्यथा जाणून त्यांचे मायेने अश्रू पुसणारा फक्त आणि फक्त माझा भीमा होता. बाबासाहेबांना लहानपणापासूनच अभ्यासाची आवड असल्यामुळे त्यांनी बी ए, एम ए अशा अनेक पदव्या प्राप्त केल्या. त्यांना माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा पुस्तकांचा सहवास खूप आवडायचा. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, शिक्षणाचं स्वप्न साकार करावं कसं, हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. शेवटी जाता जाता एवढंच सांगेल शेवटी जाता जाता एवढंच सांगेल, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा भीमाईचा भीमा लाखात एक नाही तर जगात एक होता. अशा या महामानवाचा जय जयकार तर झालाच पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जय भीम.